नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ टाकत आहोत. आता आपण वर्तुळ हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत आणि आज आपण अत्यंत महत्त्वाचा प्रमेय या ठिकाणी बघणार आहे. तर मग चला सुरुवात करूया प्रमेयाला, कारण प्रमेय जेवढे सराव संच महत्वाचे आहेत तेवढेच प्रमेय सुद्धा महत्वाचे आहेत, कारण प्रमेय समजले तरच तुम्ही सराव संच छान पद्धतीने सोडवू शकाल. ठीक आहे, तर बघूया प्रमेय काय आहे बघा. तर एकाच वर्तुळाच्या म्हणजे एकाच वर्तुळाच्या किंवा एकरूप वर्तुळांच्या, म्हणजे जर एकरूप वर्तुळ असेल म्हणजे त्रिज्या समान असणारे जे वर्तुळ असतात ते दोन एकरूप वर्तुळ, बरोबर आहे. तर अशा वर्तुळांच्या बघा एकरूप कंसांच्या संगत जीवा एकरूप असतात हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. म्हणजे आपल्याला दिलेलं काय आहे तर कंस एकरूप दिलेले आहेत आणि जीवा एकरूप आहेत हे आपल्याला दाखवायचं आहे. ठीक आहे, म्हणजेच आता आकृती जर बघितली तर इथे बघा बी केंद्र असलेले हे एक वर्तुळ काढून या ठिकाणी आपण घेतलेलं आहे, बरोबर आहे. आता कंस म्हणजेच काय तर कंस ए पी सी आणि कंस डी क्यू ई हे दोन्ही कंस एकमेकांना बरोबर आहेत, म्हणजेच काय आहेत एकरूप आहेत असं आपल्याला दिलेलं आहे. मग सिद्ध काय करायचंय आपल्याला तर ह्या ज्या जीवा आहेत, जीवा कुठली बघा ए सी आणि जीवा डी ई या दोन्ही जीवा एकरूप आहेत हे आपल्याला दाखवायचंय, बरोबर आहे. पक्षात आपल्याला काय लिहायचं आहे तर बघा बी केंद्र असलेल्या वर्तुळात कंस ए पी सी एकरूप कंस डी क्यू ई, जसं मी आता तुम्हाला आकृती समजवताना सांगितलं त्या पद्धतीने, म्हणजे आपल्याला कंस दिलेले आहेत ते कंस आपण काय लिहिले पक्षामध्ये लिहिले जे एकरूप आहेत, बरोबर आहे. आता सिद्ध काय करायचं आपल्याला म्हणजे साध्य काय करायचंय तर जीवा ए सी एकरूप जीवा डी ई, म्हणजेच ए सी आणि डी ई या दोन्ही एकमेकांना एकरूप जीवा आहेत हे आपल्याला सिद्ध करायचंय. पण त्यासाठी आता काय करायला लागेल आपल्याला तर त्यासाठी आपल्याला हे दोन त्रिकोण घ्यावे लागतील. ठीक आहे, आता दोन त्रिकोण घेतले, ठीक आहे, चला त्याच्यानंतर आपल्याला काय करायला लागेल ते दोन त्रिकोण एकरूप आहेत हे सिद्ध करावं लागेल आणि जर त्रिकोण एकरूप असतील तर त्याचे संगत बाजू आणि संगत कोन सुद्धा काय असतात एकरूप असतात आणि तेच आपण या ठिकाणी वापरणार आहे. आता पहिल्यांदा बघा त्रिकोण कुठला घेतला एबीसी आणि त्रिकोण घेतला आपण डी बी ई मध्ये, म्हणजेच बघा ए बी सी आणि डी बी ई हे दोन त्रिकोण या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. आता त्रिकोणांचं निरीक्षण केलं तर बघा ए बी आणि डी बी जर घेतलं या दोन्ही काय आहेत वर्तुळांच्या त्रिज्या असल्यामुळे त्या दोन्ही बाजू काय असू शकतात एकरूप असू शकतात, म्हणून आपण लिहू शकतो बाजू ए बी एकरूप बाजू काय झाली डी बी झाली, बरोबर आहे. त्याच पद्धतीने बघा बी सी आणि बी ई किंवा सी बी आणि ई बी या दोन्ही सुद्धा एकरूप असणार आहेत, कारण त्या दोन्ही सुद्धा काय आहेत एकाच वर्तुळाच्या त्रिज्या असल्यामुळं आपण लिहू शकतो बाजू सी बी एकरूप बाजू काय लिहिलं ए बी लिहिलं आणि याचं कारण काय असणार आहे तर एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. ठीक आहे, कारण त्रिज्या ह्या काय असतात समान असतात.
आता बघा, आपण मागचा एक प्रमेय बघितला होता, जर कंस एकरूप असेल तर त्याचा जो केंद्रीय कोन असतो तो काय असतो, तेवढाच असतो. जर समजा आता इथला चाळीस असेल तर इथला पण किती असतो, चाळीस असतो. इथला चाळीस असेल तर इथला सुद्धा चाळीस असतो, बरोबर आहे. म्हणजे त्याचा अर्थ काय झाला, आपल्याला कंस एकरूप दिलेले आहेत, बरोबर आहे. पण आपल्याला काय करायचं आता, कोन एकरूप घेऊ शकतो आपण, म्हणून इथं लिहिलं कोन ए बी सी एकरूप कोन डी बी ई, आणि ह्याचं कारण असणार आहे एकरूप कंसाची व्याख्या आपल्याला पक्षामध्येच दिलेलं होतं, बरोबर आहे. त्याच्यामुळे आपण हे लिहू शकलो आहे. आता काय झालं बघा, ह्या बाजूला ही बाजू एकरूप झाली, ह्या बाजूला ही बाजू एकरूप झाली, ठीक आहे. म्हणजेच बाजू कोन बाजू या पद्धतीनं काय झाले तर ते दोन त्रिकोण एकमेकांना एकरूप झाले, म्हणून त्रिकोण ए बी सी एकरूप त्रिकोण डी बी ई आलेला आहे. कुठली कसोटी, तर बाकोबा कसोटी वरून, ठीक आहे. त्यामुळे काय झालं बघा, तर जीवा ए सी एकरूप जीवा काय आलेला आहे इथं डी ई आलेलं आहे का, तर आता दोन त्रिकोण एकरूप झाले. आता त्रिकोण एकरूप असतील तर त्यांच्या राहिलेल्या बाजू ह्या काय असणार आहेत, एकरूप असणार आहेत. आणि हेच आपल्याला काय करायचं होतं, सिद्ध करायचं होतं. आणि कारण असणार आहे इथं एकरूप त्रिकोणांच्या संगत बाजू, हे कारण या ठिकाणी लिहू शकतो आपण, ठीक आहे. हा होता आपला आजचा प्रमेय. आजचा प्रमेय तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या मित्रांनाही शेअर करत जा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होऊ दे. त्याचप्रमाणे टेलिग्रामचा जो आपला ग्रुप आहे तो ग्रुप जॉईन करा, जेणेकरून आपण नवीन नवीन गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला सांगत असतो. एक्स्ट्रा क्वेश्चन्स आपण त्यामध्ये देणार सुद्धा आहे, जे दोन हजार सव्वीसला बोर्ड एक्झामला विचारले जाणार आहेत. त्यामुळं टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा. तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.